किती घाणेरडं राजकारण करावं. त्या राजकारणाची मग इतकी हे येते ना की काय करतात मतासाठी यांचं काही सांगता येत नाही. हा तर मग मला का त्या मामीला माझा प्रश्न आहे, जर तुमचे जर रेवंद्र साहेब इतकेच घरात जर लॉयल असतील मग राज्यातल्या युवकात आणि त्यांच्या भाषासोबत कोण नाही लॉयल आहेत का? फक्त त्यांना घरात लॉयल्टी फक्त घरात जमते काय, की फक्त सत्तेपुरतीच जमते, की फक्त गोड गोड बोलायचं आणि नंतर निवडणुका झाल्या की आपण हे करायचं, की आपलं जसं वागायचं तसं वागतात ते, जसं वागायचं तसं वागतात ते, त्यांना काही फरक पडत नाही. तुम्ही जगले काय, मेले काय, उपाशी राहिले काय. आज कितीतरी लोक भारतात उपाशी पोटी झोपतात, हे सत्य परिस्थिती आहे. कधीतरी लोक उघड्यावर झोपतात. आज म्हणतात, आता सध्या ते महाराष्ट्राची परिस्थिती पाहिली तुम्ही तर असं लक्षात येते की सध्या या सरकारच्या काळात कोणीही सुखी नाही. पुन्हा अवघ्या देशाला जे आपलं अन्नदात अन्न पुरवते तो अन्नदाता बळीराजा तो सुद्धा यांच्या सरकारच्या काळात सुखी नाही आहे. त्याला सुद्धा रस्त्यावर त्याच्या कर्जाला योग्य भाव मिळावा, हमीभाव मिळावा यासाठी त्याला रस्त्यावर यावं लागते. आणि हे बघा, सध्या महाराष्ट्राची परिस्थिती बघितली, शेतकरी, युवक आणि मतदार राजा हे तिन्ही घटक पाहिलंय ते एकच आहेत. आपण युवक आहोत ना, आहोत ना, आपण युवक आहोत, आपण शेतकऱ्याची पोरं आहोत ना, आपण मतदान करतो ना, मतदार आहोत ना आपण, तर मग आपण प्रत्येक याच्यात करायला पाहिजे ना. आता मतदान मतचोरी झाली हो, त्या सरकारनं काही घाणेरडं राजकारण केलं बघा ना. आता <laughs> मी नाव नाही का त्या पक्षाचं, त्या पक्षाचा उमेदवार उभा राहिला होता निवडणुकीमध्ये, त्याला फक्त एक मत मिळालं. एक मत कसं मिळू शकते सांगा ना मला. सांगा, त्याच्या घरातल्या कुटुंबातील जे आई वडिलांनी, त्याच्या आईनी, त्याच्या वडिलांनी किंवा त्याच्या पत्नीनी किंवा त्याच्या बहिणींनी त्यांनी सुद्धा मतदान केलं असेल का हो? सांगा ना मला जरा. पाच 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 तर मत भेटायला पाहिजे त्याला, त्याला एक मत मिळते. तर मग हे कुठलं राजकारण हे करू राहिले, कुठलं सरकार हे डंका वाजू राहिले की आम्ही महासत्ता बनवू वगैरे वगैरे.
त्याला तरी एकच भेटलं. Mumbai महानगरपालिकेत एक उमेदवार होता, त्याला झिरो भेटलं.
मला हा अरे दादा, अरे दादा म्हणत आहे की अरे मुंबईमधलं एक असं उदाहरण आहे, त्याला एकही मत नाही मिळालं.
त्याला स्वतःच तरी भेटायला पाहिजे होतं ना त्याला.
आता मला असं सांगा, आता कोणी असू शकते काय तो स्वतःला सुद्धा मतदान नाही करील की तो विरोधी पक्षातील नेत्यांना करा? सांगा ना सर मला. खरंच ना, मला प्रश्न पडतात, मला प्रश्न पडतात नाही म्हणून मी बोलतो. आणि ते प्रश्नाचं उत्तर मला भेटलंच पाहिजे, मला असं एक आशा असते कोणतरी मला द्यायला पाहिजे म्हणून तर प्रश्न पडतात म्हणून मी इथं आलेलो आहो. आणि मला आपल्या अमृता मामीला सुद्धा प्रश्न विचारावा वाटतो, तर खरंच जर हे असतील लॉयल तर मग सांगा ना, आमच्या गरीब शेतकऱ्याच्या मुलावर का रस्त्यावर यायची पाळी येते, का रस्त्या का 15-16 आंदोलन करून त्यांना न्याय मिळत नाही, का आमच्यासारख्या या
पाणी आहे का कोणाकडे? पाणी पाणी आहे, बॉटल आहे कोणाकडे?
सरकारला आणि राज्यातील सर्व जनतेला विनंती आहे की बघा, ही अवस्था या प्रशिक्षणार्थ्यांची आहे.
अन्याय करणारं सरकार, हे सरकार काही चांगलं आहे का सर?
आपल्या वरती किती अन्याय होत आहे आणि अत्यंत विदारक अशी ही परिस्थिती.
अन्याय जबरदस्ती करणारं सरकार आहे सर.
भावांनो, भावांनो, आपल्या डोळ्याचे अश्रू आणले आणले आहेत की सरकारनं, देव सुद्धा त्याला माफ करणार नाही काही. आपल्या गरीबाच्या लेकराच्या डोळ्यात अश्रू आणत आहे, ते सगळं देव पाहत आहे. असं नका समजू की आपल्यासोबत आपल्याला काही झालं तर काही नाही म्हणण्याचं. इतकी हे होईल ना, यातना वगैरे होतील ना, किंवा सरकार त्यांना त्याच्या न्यायाचा बरोबर हिशोब देईल. आज या माझे भाऊ बसले, त्याच्या घरच्यांना काय वाटत असेल त्यांच्याबद्दल? त्यांच्या त्यांच्या जिल्ह्यातील प्रशिक्षण म्हणजे काय वाटत नाही का की आपले आपले भाऊ इथं बसले आणि आपण घरी बसून फक्त पाहत आहोत काय की बा GR येईन, आपण GR आल्यानंतर आपण लगेच आस्थापना जॉईन करायला जाऊ. अरे बा, लढसांचं भेटीन ना GR, की घरी बसून भेटेल? सांगा ना मला जरा. GR असंच नाही मिळत आपल्याला, त्याच्यासाठी संघर्ष तर करावाच लागेल. कोणत्या गोष्टीसाठी एकत्र एकत्र यावं लागेल आणि लढावं लागेल, तेव्हा कुठं आपल्याला न्याय भेटणार आहे.
मित्रांनो, प्रशिक्षणार्थ्यांसहित ज्यांचं नेतृत्व करणारे balajipatilchakurkar साहेब, ते देखील त्यांच्याही डोळ्यामध्ये या प्रशिक्षणार्थ्यांचे दुःख बघून अश्रू आलेले आहेत.
आणि आपले आपल्या सॉरी आता आपण सांगतो, जर ते आपले fadnavis साहेबांना प्रश्न केला जातो तर ते म्हणतात की की 11 महिन्याची प्रशिक्षण योजना आहे, त्यानंतर देता येत नाही.
आज हे आंदोलन सुरू होऊन पाचवा दिवस आणि पाचव्या दिवसात दुसऱ्यांदा साहेब रडलेले आहेत.
हे मी समक्ष सांगतो.
आपल्याला रोजगार मिळावा यासाठी त्यांचे ही प्रामाणिक प्रयत्न.
आता मी तुम्हाला सांगतो साहेब, आम्ही तुमच्या मुला मुलीच्या हिस्साचं नाही मागत आहोत, आम्ही आमच्या हक्काचा मागत आहोत. 11 महिने दिले ते आम्ही त्या याच्यात तुमच्या मुला मुलीसारखं आम्ही फुकट नाही बसून घरात घरात मागत आहोत. आम्हाला आम्ही 11 महिने प्रशिक्षण घेतलं, आमचं काम सोडून इथं योजनेत आलो. अरे मी सांगतो ना, माझं पाच मी कंटिन्यू अभ्यास करत होतो.